गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर मस्त ऊन पडलेलं आहे बाहेर, खूप फ्रेश वाटायला लागले, खूप छान वाटायला लागले. बऱ्याच दिवसांनी ऊन पडलेलं आहे, जवळपास 8 ते 9 दिवसानंतर ऊन पडलेलं आहे. आणि सगळं कामावरून झालेलं आहे, माझा स्वयंपाक झालेला आहे, जेवणे झाले तर धुणं झालेलं आहे. आज यांचे 4-5 ड्रेस काढले होते, कारण मस्त ऊन पडलेलं आहे, छान वाळतील कपडे सगळे. आणि मोठं धुणं तर माझं राहिलेलं आहे आणखी, तरी पण ते मला आता मशीनमध्ये काढायचे. आणि आता ते दसरा सुरू झाल्यानंतर जरी काढलं तरी चालतंय, म्हणजे घटस्थापना झाली आणि त्याच्यानंतर जरी काढलं तरी पण चालतंय, कारण आपल्याला वेळ भेटलेला नाही, कारण पाऊसच एवढा होता तुम्ही पाहिलेला आहे. त्याच्यामुळे आज घरातली स्वच्छता केलेली आहे थोडीफार. इथलं पण माझा दसरा काढून झालेला आहे, तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. म्हणजे दसरा काढण्याचा नाही, पण मी माझ्या किचनचं मेकओव्हर जे केलेलं आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. त्यालासुद्धा खूप छान प्रतिसाद तुम्ही दिला आहे, त्यासाठी खूप धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट, टॉयलेट, बाथरूम, बेसिन हे सगळी स्वच्छता झालेली आहे माझी. आणि माझं लक्ष गेलं माझ्या प्लॅस्टिकच्या बकेटांकडं, जे की आपल्या टॉयलेटमध्ये असतात किंवा धुणं धुण्यासाठी असतात, बऱ्याच जणांकडे आंघोळ करण्यासाठी असतात. आणि त्याचबरोबर माझ्या घरामध्ये जी भांडे पालते घालण्याचं टोपलं आहे ते पण माझं प्लॅस्टिकचं टोपलं आहे. तर त्याच्यामध्येही बोरच्या पाण्यामुळं हे खराब झालेलं आहे खालून, तर ती मला पण साफ करायचे, स्वच्छ करायचे, म्हणजे पूर्ण घर आपलं आज स्वच्छ होणार आहे. फायनली सगळा दसरा आपला निघून जाणार आहे. आणि म्हणलं हा व्हिडिओ मला तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे की माझ्या ज्या प्लॅस्टिकच्या घरातल्या वस्तू आहेत, ज्या की बकेटा, जी की भांड्याचं टोपलं, जर कुणाच्या घरी असेल आणि बरेच जणांकडे कसं बाहेर ठेवण्यामुळं शेवाळं होते त्या बकेटमध्ये किंवा बोरच्या पाण्याने खराब होते, तर ते एकदम नंबर 1 स्वच्छ काढण्यासाठी काय केलं पाहिजे आणि काय माझ्याकडे अशी ट्रिक आहे की जेणेकरून ते एकदम स्वच्छ क्लीन निघणार आहे. हा व्हिडिओ मला शेअर करायचा होता, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला आता सुरू करू. हे बघू शकतात मैत्रिणींनो, हे ह्या टोपल्याची प्लॅस्टिकचं टोपलं आहे, भांडे पालती घालायचं टोपलं आहे आणि त्याची ही कंडिशन अशी आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, कारण लांबून दाखवल्यानंतर एवढं काही घाण दिसत नाही, पण ज्यावेळेस आपण जवळून पाहतो त्यावेळेलाही एवढं खराब दिसतंय ते. तर म्हणलं की चला आज मला याची स्वच्छता करायची होती, तर तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर एक प्लॅस्टिकची बकेट आहे, त्याचाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, हे प्लॅस्टिकची माझी बकेट आहे, तुम्हाला मी दाखवते. हे प्लॅस्टिकची बकेट आहे आणि याच्यामध्ये हे किती काळं झालेलं आहे आणि बोरच्या पाण्याने झालेलं आहे. आणि हे मला आता क्लीन करून घ्यायचं आहे, कारण एवढी छान बकेट आहे पण ती घाण दिसली की आपल्याला छान वाटत नाही आंघोळ ते करताना. त्याच्यामुळे मी तुम्हाला ही क्लीन केलेली दाखवते. आणि तिच्यापेक्षा जरी तुमची खराब बकेट झालेली असली तरी पण एवढं जे बोरच्या पाण्याने खराब झालेलं आहे आपलं किंवा भांडे ठेवून ठेवून झालेलं आहे, तर हे कसं आपल्याला स्वच्छ करता येईल याच्यासाठी मी काय वापरणार आहे हे तुमच्याबरोबर शेअर करते.
याच्यामध्ये टाकायचे हार्पिक आणि फक्त हार्पिक वापरायचे तुम्हाला अगोदर. आता मी टाकून घेते सगळीकडं. पूर्ण सगळ्या याच्यावरती टाकून घ्यायचे, सगळीकडे पसरलं पाहिजे ते, ह्या हिशोबाने ते आपल्याला टाकून घ्यायचंय. आता बकेटमध्ये पण टाकून घेते मी. आणि हार्पिक कशा कशाला उपयोगात येते बघा मैत्रिणींनो, तुम्ही विचार पण केला नसेल की हार्पिकचा वापर आपण प्लास्टिकवर सुद्धा करू शकतो. आता आपल्याला फक्त 5 मिनिट ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी कशी चमकणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. 5 मिनिट झालेत आता. आता मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवते. आणि हार्पिक टाकल्यामुळं अजिबात मेहनत लागत नाही, खूप हलक्या ह्याच्याने होऊन जाते ते. प्लास्टिकच्या टोपल्याला कसं पाणी वितळण्यासाठी अजिबात काही नव्हतं, त्याच्यामुळे असे होल पाडून घेतलेले आणि 3 जागी होल पाडून ह्या वाटे बसून घेतलेले, जेणेकरून आपलं पाणी सगळं टोपल्यातनं नितळून जावं आणि टोपल्याचं थोडंसं आदर राहावं त्या गोष्टीसाठी. जर कुणाकडे असं टोपला असेल आणि तुमचं इथेच प्रॉब्लेम होत असेल की पाणी अजिबात जात नाही भांड्यामधलं खाली, तर तुम्ही ती गोष्ट करू शकता, अशा वाट्या लावू शकता. बघा एवढं छान निघालेलं आहे, एकदम खास निघाले. आणि ह्याच्यावर आणखीन एक आपल्याला एक गोष्टीचा वापर करायचा आहे, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. हे जे आपल्याकडे लिक्विड असते फरशी पुसायचं, आणि असं फरशी पुसायचं लिक्विड तुम्ही घरात तुमच्या जे असेल ते पण वापरू शकता. आणि हे काय काम करते ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करते. अगोदर मी टाकून घेते जे आपण भांडे घासून घेतलेले आहेत. थोडं जरी वापरलं तरी खूप होत आहे. आणि 2 मिनिट साईडला ठेवते मी. आता बकेटमध्ये पण ते लिक्विड टाकून घेते आणि बकेटला सगळीकडनं लावून घेते मी. हार्पिक तर स्वच्छ करतोयच, पण त्याचबरोबर याचं काय काम करण्याचं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
आता हे तुम्हाला दोन्ही वस्तू उजेडात नेऊन दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ते किती क्लीन निघालेलं आहे ते. जसं मी तुम्हाला सांगितले तशा पद्धतीनं सगळं स्वच्छ करून झालेलं आहे, जे की बकेट टोपलं आणि मी गॅलरीमध्ये घेऊन आलेले आहे, जेणेकरून जास्त उजेड आहे, तुमच्या लक्षात यावं की किती क्लीन झालं आहे ते. मी तुम्हाला टोपलं दाखवते, हे बघू शकता, हे बघा किती क्लीन झालं आहे आणि सगळीकडनं क्लीन करून घेतलेलं आहे. किती खराब झालेलं होतं पूर्ण, हे पूर्ण खराब झालेलं होतं, एवढं स्वच्छ निघालेलं आहे आपलं. आणि फक्त 10 मिनिटामध्ये, बाकी काय नाही. हे बघू शकता बकेट, किती बकेट खराब झालेली होती, तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवलेली आहे. आणि आता मधून पण बघू शकता सगळं बोरच्या पाण्याचा डाग निघून गेलेला आहे. आणि तुमचं शेवाळं काही जरी असलं तरी पूर्णपणे क्लीन निघणार आहे. आणि अशा पद्धतीने बकेट मस्तपैकी चमकणार आहे. तुम्हाला हे टाका सांगितलं होतं ना, ह्याचं काय काम होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर करायचं म्हणलं होतं. त्याचं फक्त एवढंच काम आहे, जे की आपला हार्पिकचा वास हार्ड असते, खूप हार्ड असते, खूप घाणेरडा वास आहे. जर तुम्ही हे लिक्विड टाकलं किंवा तुम्ही दुसरं कुठलं जरी लिक्विड वापरलं तरी पण एवढं त्याचा वास पूर्ण लपून जाणार आहे. आणि जे काही ह्याचा वास आहे तोच ह्याच्यामधून येणार आहे, कारण आपण भांडे पालथे घालणार आहेत, याच्यामध्ये कपडे धुणार आहेत किंवा आंघोळीला पाणी ठेवणार आहेत, तर मग त्यावेळेस आपल्याला घाण वास येऊ नये म्हणून ही लिक्विड वापरायचे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणी, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम राहू द्या. बाय.